श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप मेहनत करता, पैसा येतो पण टिकत नाही. कष्ट खूप पण हातात काहीच राहत नाही. खर्च वाढतच जातो आणि बचत होतच नाही. हे फक्त तुमच्या सोबतच नाही, अनेकांच्या जीवनात हाच प्रश्न आहे. नमस्कार मंडळी, मी कविता, RadheKaviवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला सांगणार आहे शुक्रवारचे असे 7 सोपे घरच्या घरी करता येणारे उपाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सातवा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. चला तर सुरुवात करूया. पण त्याआधी एक विनंती आहे, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, शुक्रवार हा फक्त आठवड्याचा एक दिवस नाही, हा दिवस माता लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाला समर्पित आहे. शुक्र म्हणजे सौंदर्य, समृद्धी, प्रेम आणि धन. आणि जेव्हा आपण या दिवशी मनापासून उपाय करतो तेव्हा देवी आपल्या घराचा मार्ग शोधून स्वतः येतात. उपाय पहिला, लक्ष्मी मातेच्या चरणी दीप. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्या पवित्र वेळी लक्ष्मी मातेच्या चित्रापुढे किंवा मूर्तीपुढे शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि मनापासून म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा दिवा तुमच्या घरातल्या अंधाराला, गरिबीला नष्ट करणारा ज्योतिपुंज आहे. दररोज करता येत नसेल तर फक्त शुक्रवारी करा. अतिशय शुभ मानला जातो, पण श्रद्धेने करा. दुसरा उपाय, सफेद वस्त्र. शुक्रवारी सफेद किंवा गुलाबी रंगाचे कपडे घाला. का? कारण सफेद रंग म्हणजे शुद्धता, निर्मळता आणि गुलाबी म्हणजे प्रेम, समृद्धी. जेव्हा तुम्ही हे रंग धारण करता, तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि देवी लक्ष्मी त्याच ऊर्जेकडे ओढल्या जातात. छोटीशी गोष्ट पण मोठा परिणाम. तिसरा उपाय, कन्येला खीर. लहान मुलींमध्ये देवीचं स्वरूप असतं. शुक्रवारी एखाद्या छोट्या मुलीला खीर, लाडू किंवा काहीही गोड खायला द्या. हे अतिशय शुभ मानलं जातं. आशीर्वाद घ्या आणि पहा तुमच्या घरात सुख समृद्धी कशी येते. हा उपाय अगदी सोपा आहे, पण याचा परिणाम चमत्कारिक आहे. उपाय चौथा, तिजोरीत इत्र. हा उपाय ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुमच्या तिजोरीत धन ठेवण्याच्या जागी गुलाबाचा किंवा केवड्याचा इत्र थोडा शिंपडा. सुगंध म्हणजे देवी लक्ष्मीला आवडणारी गोष्ट. जिथे सुगंध तिथे समृद्धी, जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी. प्रत्येक शुक्रवारी हे करा आणि पहा तुमचा पैसा कसा टिकून राहतो. उपाय पाचवा, तुळशीला जलाभिषेक. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशी मातेला शुद्ध पाण्याने अभिषेक करा. मग एक छोटासा दिवा लावा आणि म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुळशी म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी यांचं आवडतं स्थान. ज्या घरी तुळशी असते त्या घरात दारिद्र्य प्रवेश करू शकत नाही. हा नियम, हा सत्य, हा अनुभव आहे मंडळी. उपाय सहावा, गाईला गूळ. गाय हे मंगल, पवित्र आणि करुणेचं प्रतीक, ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. शुक्रवारी गाईला गूळ आणि भाकरी खायला द्या. अशक्य वाटते ना? पण हे करा आणि पहा तुमच्या घरातले पितृदोष, ग्रहदोष कसे नष्ट होतात. आणि जिथे दोष नाही तिथे लक्ष्मी आपोआप येते. उपाय सातवा, शंखातून गंगाजल. शेवटचा उपाय आणि अत्यंत शक्तिशाली. शंख हा समुद्र मंथनातून आलेला लक्ष्मीचा खजिना आहे. शुक्रवारी शंखात गंगाजल भरा आणि संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता, शांती, समृद्धी येते. हे करताना म्हणा, ओम नमः लक्ष्मी नमः, ओम नमः लक्ष्मी नमः. मंडळी, हे 7 उपाय फक्त धार्मिक विधी नाहीत, हे आपल्या श्रद्धेची, भक्तीची, सकारात्मक विचारांची परीक्षा आहे. देवी लक्ष्मी तिथेच राहतात जिथे स्वच्छता, सुगंध, प्रेम आणि कृतज्ञता असते. तर आजपासून, आत्ताच या शुक्रवारीपासून हे उपाय तुमच्या जीवनात उतरवा आणि अनुभवा लक्ष्मीची खरी कृपा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराला ही आध्यात्मिक माहिती पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा आणि अशा सकारात्मक आध्यात्मिक व्हिडिओसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी बटन दाबा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणता उपाय आधी करणार आहात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर असोत. जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.